सातारचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांची आणि कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांची गळाभेट. दोन्ही दिग्गज नेत्यांच्या गळाभेटीनं साताऱ्यातील राजकीय चर्चेला आलं उधाण. येत्या तीन महिन्यात आम्हाला सातारचे पालकमंत्री होण्याचा योग येईल, आमदार शशिकांत शिंदे यांनी वर्तवलं भाकीत. राज्यात महाविकास आघाडीतील पक्ष आणि महायुतीतील पक्ष एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत, तर अनेकदा एकमेकांना भेटणं देखील टाळत असतात. असं असताना देखील साताऱ्यात मात्र महायुतीचे दुसऱ्या फळीतील नेते आणि सातारचे पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि चक्क महाविकास आघाडीचे आमदार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांची गळाभेट घेतल्यानं या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या गळाभेटीमुळे साताऱ्यातील राजकीय चर्चांना उधाण आलंय. या दोन्ही नेत्यांनी आपली जुनी मैत्री असल्याचं सांगत ही गळाभेट राजकीय नसून मैत्रीपूर्ण आहे असं माध्यमांसमोर बोलताना सांगितलंय. मात्र या गळाभेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. तर आमदार शशिकांत शिंदे यांनी पुढील तीन महिन्याचं भाकीत वर्तवत आगामी तीन महिन्याच्या काळात आम्हाला देखील पालकमंत्री म्हणून या गाडीत बसण्याचा योग येईल असं माध्यमांशी मिश्किलपणे बोलताना सांगितल्यानं त्यांच्या या विधानाचं देखील मोठी चर्चा राज्यभर रंगू लागली आहे.
मला वाटलं या गाडीत बसणार आहे शिंदे साहेब, मला असं वाटलं हो या गाडीत बसणार आहे तुम्ही.
तुमचा असेल तर योग येईल पुढे.
आ?
तीन महिन्याने आला तर योग येऊ शकतो.